कधी कधी मला काँग्रेसवाल्यांची कीव येते. मी तर ठरवलं की भाषणामध्ये विकासावर बोलावं, प्रगतीवर बोलावं, केलेल्या कामावर बोलावं. पण मी अनुभवलं की काँग्रेस नेत्यांची भाषणं एकही विकासाचं कामच सांगू शकत नाही. परवा बरोड्यामध्ये काँग्रेसच्या एका नेत्याला जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला, फक्त केलेली पाच कामं तुमच्या खासदाराची सांगा, एक काम सांगता आलं नाही. मी आता संजीव रेड्डी साहेबांना गाडीत विचारलं की मला त्यांच्या कामाबद्दल काहीतरी चर्चा करायची आहे, मला काम सांगा. ते म्हणाले, चार वर्षात तेरा गावांना दहा लक्ष रुपये खासदार निधीतून दिले, असे एक कोटी तीस लाख म्हणजे आहे. अरे एवढे तर मी एका गावात दिले आहे. जेव्हा मी सावंगीचा प्रतिनिधी नव्हतो तेव्हाही पाच कोटीचा निरगुडा ब्रिज आणि सिमेंट रस्त्यासाठी दोन साडे साडे नऊ कोटी रुपये दिले. अरे मी आमदार नसताना पैसे देतो. पुनवटच्या ज्या सभागृहात मला घेऊन गेलं, सहज पुनवटचे सरपंच आले, ते म्हणाले आमच्या गावात एक सभागृह पाहिजे. कशासाठी? ते म्हणाले त्या सभागृहाचा मी सामाजिक उपयोग करेल. म्हटलं तू शेतकऱ्याच्या घरचे कार्यक्रम फुकट करत असशील तर मी आत्ता तुला पन्नास लक्ष रुपये मुंबईला फोन करून पंचवीस पंधरामध्ये देतो. आणि आज त्याच सभागृहामध्ये गेलो, फक्त एक गडबड दिसली की पंखे लाईट नव्हते. आता मी तेही सांगितलं, कदाचित माझीच पंखे आणि लाईट वाट पाहत होते. एकीकडे एका गावाला मी चौदा चौदा कोटी दिले आणि ते सांगत होते की एक कोटी तीस लाखात चार वर्षाचा विकास म्हणजे विकास आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, आपली चर्चा विकासावर होऊ द्या. मला माहिती आहे की ते विकासावर जेव्हा चर्चा करू शकणार नाही तेव्हा त्यांचा नवीन एक एक युक्ती सुरू करतील आणि ते म्हणजे हळूच कानामध्ये जातीचं विष कालवायचं. जेव्हा ते जातीचं विष कालवेल तर त्याचा उतारा म्हणजे तुमच्या देशभक्तीचा विचार आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई, कहाँ से आई काँग्रेस आई, हे आपल्याला सांगावं लागेल. सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना सांगावं लागेल की जातीच्या आधारावर आम्ही देशामध्ये राजकारणच करत नाही. आणि म्हणूनच रामदास आठवले जे इतके वर्ष जे काँग्रेस सोबत होते, आज जर त्यांची मंत्री म्हणून राज्यसभा किंवा लोकसभेमधली तुम्ही भाषणं ऐका, अरे भाजपचा कार्यकर्ता जेवढी बाजू भाजपसाठी घेणार नाही तेवढी बाजू रामदास आठवलेजी घेतात. याचं कारण असं आहे की त्यांच्या लक्षात आलं पंचतीर्थाचा विकास काँग्रेसने केला नाही.
मोदीजींच्या नेतृत्वात हा विकास झाला. महामानव बाबासाहेब आंबेडकरांचं एक भव्य दिव्य असं दिल्लीमध्ये जे संस्थान उभं केलं, काँग्रेसवाल्यांनी केलं नाही, ते माननीय मोदीजींनी केलं. शेतकऱ्यांसाठी आम्ही योजना केली, पण कधी कधी काँग्रेसवाले त्याचंही राजकारण करतात. सोयाबीनच्या भावामध्ये मधात कमी आली, भाव कमी होते, पण तेव्हा असे बोलत होते की जसं काही काँग्रेसच्या राज्यामध्ये शेती करणारा शेतकरी एक टेप रेकॉर्डर लावून म्हणत होता, मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, असा काही भास करतात की हे लोक मिठाला साखर करण्याचंही यांच्याकडे जादू आहे. तू दहावीत पन्नासदा नापास हो, तुला प्रश्न विचारायचा नाही, पण आम्ही दरवर्षी पास होतो तरी गावचे प्रश्न आम्हालाच तू विचारशील. तुम्ही मनात फक्त दहा सेकंद विचार करा की राहुल गांधीजी या देशाचे पंतप्रधान झाले तर कसं वाटेल. दोन टनाचा एसी असतानाही घाम आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांच्या भाषणातला कोणताही आकडा समान राहत नाही. मग कोणी आलू से सोना बनाने की बात करेगा, कोई एक एक किसान को हम आने के बाद दस हजार रुपये म्हणण्याच्या ऐवजी दस दस हजार करोड देंगे, हे ऐकल्यावर अंगावर काटे येतात की असे प्रधानमंत्री जर जगाच्या कोणत्या देशात गेले तर आमच्या भारताला कसं पाहावं लागेल.